चालू सरकारने आतापर्यंत जवळपास सात बंधारे तुमच्या सिंदफणा नदीवरती दिलेले आहेत, याचा मोठा फायदा होणार नाही का?
फायदा होतोय, पण जर त्या बंधाऱ्यात पाणी आलं तरच होतोय.
हम्म.
मागच्या दोन वर्षात नदीला एकही थेंब पाणी आलेलं नाही.
आज तुम्ही एकशे चाळीस गावाचा हा लढा उभा करताय, परंतु ऐन विधानसभा निवडणुका तोंडावर आहेत, निवड निवडणुका तोंडावर असतानाच हे कशामुळे नेमकं?
पाणी असेल तर आर्थिक विकास होईल आणि पैसा जर आला हातात तर कोणी शेतकऱ्याला वाटेल का आत्महत्या करावं.
विधानसभा निवडणुका तोंडावर आहेत, विरोधकांनीच असं काही करायला लावलंय का, असाही आरोप होऊ शकतो. नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. आज मी निमगाव मायंबा या गावामध्ये आहे आणि माझ्या बाजूला आपण बघू शकताय सिंदफणा नदी पट्ट्यातील एकशे चाळीस गावातील हे शेतकरी सगळे या ठिकाणी आलेले आहेत आणि एक नवीन जन आंदोलन सुरू झालेलं आहे. पाण्याच्या प्रश्नावरून सिंदफणा पट्ट्यातील एकशे चाळीस गावं एकत्रित आलेली आहेत. विधानसभा निवडणुका तोंडावर आहे. एकीकडे महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा पेटलेला आहे. मराठा आरक्षणाचा मुद्दा देखील गोदा पट्ट्यातील एकशे तेवीस गावामधून पेटला होता. तसाच पुन्हा एक नवीन संघर्ष आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतोय. एकशे चाळीस गावं जे सिंदफणा खोऱ्याच्या आजूबाजूला असलेले हे चाळीस गावं आहेत, पाण्यापासून कायमस्वरूपी वंचित असलेले हे गाव आहेत. एवढी मोठी नदी गावातून जाते, परंतु त्या नदीमध्ये पाणीच नाही. यामुळे हे सर्व शेतकरी आता एकत्रित आलेले आहेत आणि एक मोठं जन आंदोलन यांनी उभं केलेलं आहे. एकंदरीत मागण्या काय असणार आहेत सरकारकडनं? विधानसभा निवडणुका तोंडावर आहेत, याचा खूप मोठा फटका देखील बसू शकतो. याच पार्श्वभूमीवर आपण चर्चा करणार आहोत. सगळ्या गावातील ग्रामस्थ या ठिकाणी जमलेले आहेत. नेमकं काय मुख्य मागण्या आहेत तुमच्या?
आमच्या इथं जवळपास म्हणजे सिंदफणा नदीपात्र आहे आणि या सिंदफणा नदीपात्रात जवळपास चार ते पाच सहा बंधारे झालेले आहेत.
हम्म बर
तरी पण बंधारे असून पावसाअभावी या बंधाऱ्यात एकही थेंब पाणी साठवत होत नाही.
हम्म
मग जर बंधारे असून जर पाणी साठवण नसन तर त्या बंधाऱ्याचा उपयोग होत नाही.
बर
तर आम्हाला कायमस्वरूपी जे आमचं आयुष्य त्या पाण्यावरती तरणार आहे ते कायमस्वरूपीचा पाण्याचा जो बंदोबस्त आहे तो आमचा कायमचा मिटावा प्रश्न.
बर आता सरकारने नेमका कसा हा प्रश्न सोडला पाहिजे, काय काय मागणी नेमका?
आमची मागणी अशी आहे की आम्हाला इथूनच जवळ जायकवाडी धरणाच्या कालव्यातून सिंदफणासाठी पाण्याची योजना हे शासनाने राबवायला पाहिजे.
बर
कारण की या योजनेमुळं इथं जवळपास दीडशे ते दोनशे गावांचा पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी मिटणार आहे.
बर चालू सरकारने आतापर्यंत जवळपास सात बंधारे तुमच्या सिंदफणा नदीवरती दिलेले आहेत, याचा मोठा फायदा होणार नाही का?
फायदा होतोय, पण जर त्या बंधाऱ्यात पाणी आलं तरच होतोय.
हम्म
मागच्या दोन वर्षात नदीला एकही थेंब पाणी आलेलं नाही.
बर
मग बंधारे काय काम करतील?
तर बघू शकतायत सिंदफणा नदीमध्ये जायकवाडी धरणातून पाणी सोडण्यासाठी ही मागणी केलेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजित पवार साहेब आणि अविनाश पाठक साहेब जे जिल्हाधिकारी आहेत बीडचे, यांच्याकडे हे निवेदन जाणार आहे. बरं, आता याच्यानंतर नेमकं काय ही जी मागणी आहे कशा पद्धतीने मागणी करणार आहेत आणि आंदोलन कशा स्वरूपात असणार आहे?
आंदोलन असं आहे की एकशे चाळीस गावाचा हे लढा उभा राहणार आहे.
बर
आणि शेतीचा पाण्याचा फायदा असा आहे, कधी कधी पीक तोंडावर येऊन बी जर ही नदी असून किंवा बंधारे टाकून बंधाऱ्यापासून पाऊस जर नसेल तर हे लोक पाण्यापासून वंचित राहतात.
हां बर
मग कायमस्वरूपीचं पाणी म्हणजे हक्काचं आपलं पीक आणि आपली शेती बागायती होईल, ह्याच्यापासून फायदा कसा होईल आणि त्या म्हणजे शेतीचा उपभोग सगळ्या शेतकऱ्यांना त्या पाण्याचा फायदा कसा होईल, हेच आमचं हे मार्ग निवडला आम्ही.
हं. हां बर. आज तुम्ही एकशे चाळीस गावाचा हा लढा उभा करताय, परंतु ऐन विधानसभा निवडणुका तोंडावर आहेत. निवड निवडणुका तोंडावर असतानाच हे कशामुळे नेमकं?
हे निवडणुका निवडणुकाचं आणि आमच्या लढ्याचं हे जो आम्ही लोकलढा उभारला आहे ह्याचं काय आम्हाला निवडणुकाचा काही विषय नाही.
हां हां बर.
आत्ता आम्ही विषय घेतला म्हणजे लगेच ही योजना मंजूर होऊन आणि पाणी येईन असा बी विषय नाही.
बर.
पण विषय असा होता, गेल्या वर्षी आमच्या सिंदफणा पूर्ण पट्ट्यात एक थेंबही पाणी आलं नाही आणि ह्याचा फटका एवढा बसला, हे शंभर किलोमीटर जे शिरूरपासून खाली माजलगावपर्यंत शंभर किलोमीटरच्या पूर्ण दोन्ही साईडच्या शेतकऱ्यांना याचा फटका बसला.
हां. हं.
ह्याचा अर्थकारणावर, समाजकारणावर फटका बसला, लोकांच्या आरोग्यावर फटका बसला.
बर.
आणि वारंवार जे आपल्या बीड जिल्ह्यात आणि ह्या शिरूरपासूनचा भाग असन खालचा, हे आपला भाग ऊसतोड मजूर आहे, इथं शेती चांगली नाही, त्याच्यामुळं पैसा नाही, त्याच्यामुळं आरोग्याचे प्रश्न आहेत, स्त्रीभ्रूण हत्यासारखे आपल्याकडे प्रश्न आहेत, अनेक समस्या आहेत. ह्या समस्याचं मूळ कारण काय आहे की आपला विकास नाही.
बर.
आणि विकास कशामुळं नाही की शेतीला पाणी नाही.
बर.
जर हा मग गेल्या वर्षी तर पूर्ण आमच्या सगळी शेती वाया गेली, सगळ्या शेतकऱ्यांचं लाखो करोडो रुपयाचं नुकसान झालं. मग जर शेतीचा कायमस्वरूपी आपल्याला प्रश्न निकाली काढायचा असेल तर एकच मार्ग आहे, तो म्हणजे सिंदफणा खोऱ्यात, सिंदफणा पट्ट्यात जिवंत पाणी पाहिजे. जिवंत पाणी कसं येईल तर जायकवाडी धरणाचं जर पाणी सिंदफणा पट्ट्यात सोडलं तर इथं बारमाही बारामती पॅटर्न शेती होईल.
बर.
बारमाही पूर्ण पट्ट्यात बागं होतील, फळबाग होईल, ऊस होईल, कपाशीला पाणी मिळेल, सगळ्या पाणी मिळेल. आणि पाणी नसल्यामुळं जे सगळं दुःखाचं कारण आहे हे मूळ पाणी आहे. पाणी असेल तर आर्थिक विकास होईल आणि पैसा जर आला हातात तर कोणी शेतकऱ्याला वाटन का आत्महत्या करावं, पैसा जर नसेल तर शेतकऱ्याला वाटन का जमीन विकावं, पैसा नसेल तर शेतकरी त्यांच्या लेकरा बाळाला चांगलं शिकवतील, पुण्या मुंबईला ठेवतील. हे सगळ्या गोष्टीचा आम्ही विचार केला आणि आपलं पूर्ण पट्टा हा शंभर किलोमीटरचा बारमाही पाण्याखाली यावं, त्याच्यामुळे आम्ही हा एकशे चाळीस गावांनी लोकलढा उभारला आहे. आणि या लोकलढ्याअंतर्गत आता पहिल्या टप्प्यात आम्ही सगळ्या गावांना भेट दिलेली आहे, काही गावांना देत आहोत, लोकांना सहभागी करून उद्याच्या सतरा सप्टेंबर रोजी ह्याच्यामध्ये आयुक्तालयात संभाजीनगरला आम्ही हे उपोषण करणार आहोत. उपोषण करून आमची मागणी आम्ही सरकारकडे करणार आहोत. जर <clears throat> जर पाहिलं तर आता एक चार दिवसापूर्वी माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी वैनगंगा प्रकल्प केला तिकडे विदर्भामध्ये, नदीजोड प्रकल्प असं त्यांचा एक एक योजना आहे ती, त्या योजनेला ब्याऐंशी हजार कोटी रुपये खर्च आहे. आणि ह्यात जर निवडणुकीचा आम्ही निवडणूक आमच्या डोक्यात बी नाही, पण जर विचार केला पाणी प्रश्नाचा तर मागच्या दीड महिन्यात सुरुवातीला अजितदादांनी तिकडे अशीच पाण्याची योजना मंजूर केली, नंतर छगन भुजबळ साहेबांनी पाण्याची योजना मंजूर केली आणि आत्ता एक चार दिवसापूर्वी <clears throat> पूर्वी देवेंद्र फडणवीस साहेबांनी ब्याऐंशी हजार कोटी रुपयाची योजना मंजूर केली. तर आम्ही शासनाकडे आमची एकच मागणी की तुम्ही <clears throat> गेवराई तालुक्यातील चकलांब्यापासून म्हणा किंवा धरणातून माझा जर तुम्ही अंडरग्राऊंड पाट काढला किंवा कॅनल काढला, पाईपलाईन केली आणि निमगाव गा मायंबा ह्या गावापाशी जर पाईपलाईन पाणी सिंदफणा पट्ट्यात सोडलं, ते योजना केवळ तीनशे कोटी रुपयाची, केवळ तीनशे कोटी रुपये. आता आम्ही काय ह्यातले तज्ज्ञ नाहीत, पण आम्हाला काही इंजिनियरनी सांगितलं की तीनशे कोटी रुपयाची योजना होईल. जर शासनाने, महाराष्ट्र शासनाने जर तीनशे कोटी रुपये खर्च केला तर शिरूरपासून माजलगावपर्यंत शंभर किलोमीटरचा एरिया पूर्ण बारमाही बागायती सिंचनाखाली येईल, बागायती होईल आणि हा भाग पश्चिम महाराष्ट्राप्रमाणे कोकणाप्रमाणे विकसित होईल आणि बारामती पॅटर्न होईल या हरित पट्ट्यात. या बारामतीमध्ये पूर्ण दुष्काळ होता, पण आज पाहिलं तर तिथं पूर्ण पश्चिम महाराष्ट्र, सांगली, सातारा, कोल्हापूर पूर्ण पाण्याचा भाग झाला. कशामुळं? तिथं धरणं केले मोठमोठे, नद तिथं कालवे काढले. पण आपल्याकडं मराठवाड्यात पाहिलं तर एक तर पहिलाच पाऊस कमी आहे आणि मराठवाड्याचं वैशिष्ट्य आहे दर तीन वर्षांनी आपल्याकडे दुष्काळ पडतोय. तर दुष्काळामुळं शेतकरी सगळ्यात जास्त आपला <clears throat> ऊसतोड मजूर आपलाच आहे. स्थलांतर आपल्या तरुणांना रोजगार नाही, काही नाही, काही नाही. पुण्या मुंबईत बघा आपलेच सगळे तरुण आहेत. ह्या सगळ्या ज्या सामाजिक आणि आर्थिक समस्या आहेत ह्याचं कारण आहे आपली शेती चांगली नाही. आणि शेती जर चांगली करायची असेल तर एकमेव पर्याय की पुन्हा सिंदफणा पट्ट्यात पाणी आणणं. एकदा सिंदफणा पट्ट्यात पाणी आणलं, हेच एकदा जर हा लोकलढा सुरू झाला तर आम्ही ह्यानंतर म्हणजे धरणं आहेत किंवा आणखी एक उपकालवाची एक मागणी आहे आमची, चकलांबा, मादळमोही, कोळगाव, पाडशिंगी, गडी, तालखेड, एकदरा ह्या मार्गे उपकालवा करा. म्हणजे आमच्या ह्या दोन तीन मागण्या आहेत. तर जसं जसं शासन आम्हाला सहकार्य करेल, आमची एक एक मान मागणी शासनाने मंजूर करावी.
बरं, आता तुम्ही अ, स्थानिक आमदार असतील, खासदार असतील यांच्याकडे काही मागणी वगैरे केलेली आहे?
आणि आम्ही
पालकमंत्री असतील यांच्यापर्यंत पोहोचवलं आहे तुमचं?
आम्ही सध्या सोशल मीडियातून आणि वृत्तपत्रातून वगैरे आमचा हा लोकलढा सुरू झाला आहे. शासनाला आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि हळूहळू आम्ही सर्व आमदार, माजी आमदार, पालकमंत्री, सर्व जे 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 आम्हाला उचित वाटते त्या अशा सर्व लोकांची भेट घेऊन त्यांना विनवणी करणार आहोत, साकडे घालणार आहोत की मराठवाड्याच्या आणि बीड जिल्ह्याच्या शिरूर तालुक्यापासून शंभर किलोमीटरच्या विकासाचं हे नाळ आहे आणि नाळ तुम्ही पूर्ण करा एवढी आमची विनंती आहे. सगळ्यांना राहणार आहे.
पुढील आंदोलनाची दिशा कशी असणार आहे आता?
आम्ही आता सतरा तारखेला विभागीय आयुक्तालयासमोर उपोषण करणार आहोत. त्यानंतर प्रशासन आम्हाला जो प्रतिसाद देईल त्याप्रमाणे आम्ही पुढील सगळे एकशे चाळीस गावचे शेतकरी लोकप्रतिनिधी मिळून आम्ही ठरवणार आहोत की पुढची दिशा काय करायची.
अजूनही आपल्यासोबत इकडे काही शेतकरी आहेत, त्यांच्या पण आपण भावना जाणून घेणार आहेत. काय वाटतंय अ, या प्रकल्पासंदर्भात एक शेतकरी म्हणून काय भावना आहे, नेमका कशा पद्धतीने मागणी असणार आहे?
शेतकरी मागच्या वर्षी जी पिकं आले ते आमचे सगळे तोंडावर आले ते सरक्या गेल्या, ऊसं गेले, बागं पण गेले आमचे त्यातले.
हा हा
आणि त्याच्यानंतर म्हणजे पिण्याचं एवढं बिकट परिस्थिती होती, पाणी विकत घेऊन सुद्धा भेटत नव्हतं.
हा हा
बाहेर अनेक ठिकाण गावागावाहून लांब लांब टँकरून पाणी टाकलं आणि हातावर पोट असतात काही काही लोकांचे, जेणेकरून त्या दीडशे दोनशे रुपये ड्रम घ्यायला सकट म्हणजे काही काही पाच पाच सहा सहा हजार रुपयांचा असा महिना गेला आणि त्याचं उत्पन्न तेवढं नसतं. एवढी म्हणजे बिकट परिस्थिती झाली. आणि हे जर आलं तर संपूर्ण सुजलाम सुफलाम होऊन जाईल.
पण आता विधानसभा निवडणुका तोंडावर आहेत, अ, विरोधकांनीच असं काही करायला लावलंय का असाही आरोप आरोप होऊ शकतो?
नाही नाही, हे फक्त आणि फक्त आमच्या शेतकऱ्यांचा विषय आहे.
हा
ह्याच्यामध्ये राजकारणाचा किंवा विरोधाचा कोणाचाही काही यातील मात्र संबंध नाही आहे.
हा हे आंदोलन जे असणार आहे सगळ्या शेतकऱ्याचं असणार आहे.
शेतकऱ्यांचाच आहे फक्त.
बरं, आता गाव गाव फिरताय तुम्ही, एकशे चाळीस गावाचा लढा आहे, कसा प्रतिसाद आहे लोकांचा?
एवढे आक्रोश झाले लोक, ते काही पण करायला तयार.
हा,
ते म्हणजे आम्हाला कुठं पण बोला, आम्ही महिला लेकरा बाळांसोबत तुमच्या जिथं म्हणताल तिथं यायला तयार आहेत आम्ही.
सगळे सोबत यायला तयार आहे.
सरसकट यायला, गावातलं घर बंद कुलूप लावून यायची तयारी त्यांची, इथपर्यंत परिसर आहे.
माझ्या ज्या शेतकरी बांधवांनी हा गोरगरीब जनतेसाठी, शेतकऱ्यांसाठी जो लढा उभा केला आहे, त्यांना ग्रुप ग्रामपंचायत निमगाव मायंबा, नारायणवाडी असेल, शास्त्रीनगर असेल, भगवाननगर असेल, लमणवाडी असेल, लमणवाडी क्रमांक दोन असेल, वरंगलवाडी असेल, यांचा पूर्णतः सपोर्ट आहे. ज्यावेळेस तुम्हाला काय मदत लागल त्यावेळेस आम्ही तुमच्यासाठी कुठं पण यायला तयार आहेत. जर हा प्रकल्प झालाच तर भविष्यातले पिढ्यानपिढ्याचा प्रश्न, शेतकऱ्यांचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल, शेतीसाठी लागणारा पाण्याचा प्रश्न असेल, हा मार्गी लागल. हां, आणि हे होणं गरजेचं आहे. आणि त्या कारणाने शेतकऱ्याकडे पैसे आले तरच मार्केटमध्ये समजा व्यवस्थित चालतंय मार्केट. त्यामुळे पाण्याची खूप आवश्यकता आहे. शासनाने याची दखल घ्यावं ही विनंती.
तर इकडे अजून काही ग्रामस्थ आहेत, शेतकरी पण आहेत. आपण अ, श- एक शेतकरी शेतकऱ्याची काय भावना आहे, शेतकरी या नात्याने कसं पाहता पाणी?
शंभर शंभर टक्के व्हायलाच पाहिजे. आमचं दुसरं काही बोलता येत नाही, पण हे जे ते त्यांनी मंजूर केलंय तर हे बराबरच व्हायला पाहिजे.
हा, त्यांनी जी मागणी केली ते रास्त आहे.
आणि हा, हे शंभर टक्केच व्हायला पाहिजे.
बरं, काय फरक वाटतोय अ, सिंदफणा नदी काठचे जे शेतकरी तुम्ही, तुमच्या शेतीमध्ये आणि गोदा काठच्या शेतकऱ्यामध्ये काय फरक आहे?
हां, अहो ते जर पाणी जर ग- गंगेचं पाणी जर सिंदफणात जर आलं तर ही पण गंगाच होऊन जाईल.
हा, बर,
हा, हे पण हे गंगा आपला सिंदफणाचा जे पट्टा आहे तर त्या गंगेच्या पट्ट्यावरच हा सिंदफणाचा पट्टा होईल.
हा, अच्छा.
हो.
तर अ, इकडे अजून अ, काही शेतकरी पण आहेत अ, या ठिकाणी, अ, त्यांच्यासोबत देखील आपण चर्चा करणार आहोत. अ, सर, काय सांगाल, जायकवाडी प्रकल्पाचं पाणी अ, सिंदफणा नदीमध्ये आणण्यासाठी एकशे चाळीस गावाचा हा नवीन एक लढा उभारलाय, कसं पाहता याकडं?
जायकवाडी प्रकल्पाचं पाणी सिंदफणा नदीमध्ये जर आलं तर हा जो काय दुष्काळग्रस्त जो काय भाग आहे तो अतिदुर्गम आहे. आत्तापर्यंत जवळजवळ म्हणजे सत्तर वर्षापासून आपण स्वातंत्र्य भोगत आलेलो आहोत, पण पारतंत्र्यामध्ये जीवन जगत आहोत. आर्थिकदृष्ट्या जर पाहायला गेलं तर शेतकरी आर्थिक दुर्बल घटक म्हणूनच जीवन जगतो, म्हणजे त्याला स्वतःचं दर दररोज उदरनिर्वाहसुद्धा जा त्याला चांगल्या रीतीने जगता येत नाही, मुलामुलींना शिक्षणसुद्धा देता येत नाही आणि आवश्यक गरजा जर भागवत नाही तर सुखद गरजा कधी होतील आणि चैनीच्या गरजा कधी होतील. पण याला एकमेव कारण शेतकऱ्यांचा जो काय मुख्य व्यवसाय जो आहे तर मुख्य उत्पन्न म्हणलं म्हणजे शेती हा व्यवसाय आहे आणि शेती हा व्यवसाय असा आहे की त्याला पाण्याचाच पुरवठा होणं गरजेचं आहे.
बर
तर आतापर्यंत कसल्या तऱ्हेचं त्याला पाणी पुरवठा होऊ शकत नाही. तर पाणी पुरवठा होण्याचं एकमेव साधन फक्त जायकवाडी प्रकल्प आहे.
तर सर, आज जर जायकवाडी प्रकल्पातून अ, सिंदफणा नदी पात्रात जर पाणी सोडलं तर किती मोठा फायदा होऊ शकतो किंवा किती शेतकरी अ, या पट्ट्यात अ, पाण्याखाली येऊ शकतील?
आणि जायकवाडी प्रकल्पाचं पाणी सिंदफणा नदीमध्ये जर आलं तर जवळजवळ बीड जिल्हा हा जवळजवळ सुखीच होईल, कसल्या तऱ्हेचं त्याचं अडचण येणार नाही.
पूर्ण बीड जिल्हा.
म्हणजे एवढे या सिंदफणाच्या पाण्याचा पाण्यावर म्हणजे काय की न सुजलाम सुफलाम हा भाग तयार होईल.
तर आपण अ, बघू शकतायत, अ, हे आहेत अ, नदीकाठचे एकशे चाळीस गावातील सर्व शेतकरी आणि या सगळ्यांची मागणी आहे की जायकवाडी प्रकल्पातून उजव्या कालव्यातून कालव्यातून किंवा जायकवाडी या धरणामधून सिंदफणा नदी पात्रामध्ये पाणी सोडलं पाहिजे. मग ते लिफ्टिंग अ, मार्फत असेल किंवा एखाद्या अ, नाल्यामार्फत असेल किंवा अंडरग्राऊंड जे काही पाईपलाईन केले जातात त्यामार्फत असतील. इकडे पण शेतकरी आहेत, त्यांच्या पण आपण भावना जाणून घेऊयात. नेमकं कसं पाहताय आता जी मागणी केली जाते या मागणीकडे कसं पाहताय?
या मागणीकडं चांगल्या प्रमाणात फायदा होईल.
हां
सिंदफणा प्रकल्पात जर पाणी आलं तर बीड जिल्ह्यात अनेक ठिकाणी सुजलाम सुफलाम हा जिल्हा होईल.
हां
कारण शेतकऱ्याची मोठी अडचण, दुष्काळी भाग याच्यापासून पूर्णपणे दूर होईल.
काय वाटतं तुम्हाला, अ, सर्व शेतकरी एकत्रित राहतील एकशे चाळीस गावातले या मागणीसाठी?
हो, आमच्या सगळ्याचा पाठिंबा आहे आणि हे कार्य चांगलं केलेलं आहे आणि हे कार्य केल्यामुळं आम्हाला त्या पाण्याचा फायदा होईल, म्हणून आम्हाला त्यापासून आम्हाला आनंद मिळेल.
सगळे सोबत एकत्र राहतील शेतकरी.
हो हो सगळे सोबत राहू.
कसं पाहताय एकंदरीत एकशे चाळीस गावाचा लढा आहे हा?
नाही, योजनाच खूप चांगली आहे.
हा.
सगळ्याच याचाच फायदा होणार आहे. शंभर किलोमीटरचं अंतर आहे. भरपूर शेतकरी त्या सुखी होतील. त्याच्यामुळं आम्ही त्यांच्या सगळं कायमस्वरूपी संघ राहू.
तर बघू शकताय विधानसभा निवडणुका तोंडावर आहेत आणि एकशे चाळीस गावातले शेतकरी या ठिकाणी हा एक नवीन लढा उभा करतायत आणि आता अ, पुढील पाऊल त्यांचा असं असणार आहे की सरकार दरबारी मागणी करणार आहेत आणि जर ही मागणी मान्य नाही झाली तर विभागीय आयुक्त कार्यालय या ठिकाणी उपोषण देखील करण्यात येणार आहे. अशा पद्धतीने सर्व गावकऱ्यांच्या वतीनं हे मागणी या ठिकाणी केली जात आहे. आपण अ, सगळ्यांनी अ, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून सरकार दरबारपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी एक लाईक आणि एक शेअर नक्की करा. परत भेटू अशा एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.